पण या सगळ्यात women supporting women, तुम्हाला आत्ताच्या क्षणाला एवढं स्पर्धात्मक प्रत्येक क्षेत्र असताना women supporting women हे किती महत्वाचं आणि गरजेचं वाटतं मृणालताई?
खूपच महत्त्वाचं आहे. हे खरं तर घराघरातून व्हायला पाहिजे, की पुरुषांनी बाईचं मन ओळखलं पाहिजे म्हणून आपण जीवाचा आटापिटा करतो, किती त्याला टोमणे देतो. आपल्या आयुष्यात जे आपले नवरे असतात किंवा बॉयफ्रेंड्स असतात किंवा फिऑन्से असतात, की नाही तुला काही कळतच नाही मला काय हवं होतं. पण बाईला पण समोरच्या हे नक्की कळत असणार, पण त्यावर ती काहीच ॲक्ट अपॉन करत नाही, हा जास्ती सिरियस गुन्हा आहे असं मला वाटतं.
राइट.
म्हणजे घरात एक स्त्री आहे, तिला कळतंय की हिच्या मनात आत्ता हे चाललं असेल, पण तिला सपोर्ट न करणं हा फारच मोठा गुन्हा आहे. त्यामुळे स्त्रीनी स्त्रीला सपोर्ट करणं हे घडलंच पाहिजे. प्रत्येक वेळेला काही ते प्लेझंटली घडेल असं नाही किंवा दोघी अगदी चल आता तू कर हं, तुला हवं ते, असं काही होईल असं नाही.
अगदी.
पण याची जाणीव पाहिजे. प्रत्येक स्त्रीचं स्वप्न हे पूर्ण होतंय की नाही याच्याकडे त्या घरातल्या इतर स्त्रियांचं लक्ष असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. हे मी माझ्या उदाहरणावरनं अगदी नक्की सांगेन. कारण मी फार लवकर लग्न केलं, फार लवकर विराजस झाला. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी मला इतकं सपोर्ट केलं, म्हणजे मला पण वाटलं नव्हतं की आपण या क्षेत्रामध्ये काहीतरी करावं, पण त्यांना फार कौतुक होतं माझं आणि त्यांना असं वाटायचं की इतके ऑफर्स येतात तुला, तू का नाही करत, मी सगळं सांभाळीन, मी विराजसला सांभाळीन, पण तू जा आणि काम कर. आज त्याच्यामुळे आज मी इथे आहे. तर हे त्यांनी जर केलं नसतं तर मला काहीच काम करता आलं नसतं. आई वडील तर आई वडील असतात, आई आई असते, ती सपोर्ट करतेच, पण सासूनी असा सपोर्ट करणं, मित्रमैत्रिणींनी सपोर्ट करणं. मला फार गंमत वाटते की अनेक वेळेला असं होतं, मी पुण्याहून इथे आले तर पुण्यामध्ये सगळा मित्रपरिवार, नातेवाईक, त्यांच्या अनेक फंक्शन्सना जाऊ नाही शकायची, पण ह्यांचा पण सहभाग आहे माझ्या करिअरमध्ये.
अगदी.
माझ्या मैत्रिणींनी मला समजून घेतलं की नाही, आत्ता तिचं बिझी लाईफ आहे, ती नसणार आहे आपल्याबरोबर आणि ती फ्री असेल तेव्हा नक्की येईल आपल्यापाशी. सो विदाऊट काय म्हणूया आपण जजिंग मी किंवा माझ्या मागे गॉसिप न करता त्यांनी जो इतका खंबीर सपोर्ट दिला, त्या सगळ्यांमुळे आज मी इथे आहे.
नाईस.
त्यामुळे अशा मैत्रीची फार गरज असते आणि बायकांनी बायकांना समजून घेण्याची तर डेफिनेटली गरज आहे.
आणि तुम्ही ती गोष्ट शिवानीच्या बाबतीतही कॅरी फॉरवर्ड करू पाहिली?
नक्कीच. आणि म्हणूनच मला वाटलं की मला स्वतःला एक मुलगाच आहे आणि शिवानीच्या रूपाने एक मुलगी माझ्या घरी आली, त्यामुळे मला हा माझा अभ्यास झालेलाच आहे की तिच्याशी कसं वागायचं, की मला जसं माझ्या जवळच्या माणसांनी वागवलं त्याहून जास्त मी तिच्यासाठी केलं पाहिजे, ही एक जाणीव सतत मनामध्ये आहेच. त्यामुळे तिला ते मिळणार 100%.
सुपर. श्रुती?
आपल्या ओळखीची लोकं सपोर्ट करणं किंवा घरची सपोर्ट करणं हा मुद्दा तर महत्त्वाचा आहे. पण मला असं वाटतं सोशली सुद्धा एकमेकांना सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. बाईनी बाईला स्पेशली, कारण बाईवर तसंही कल्चरली, सोशली खूप प्रेशर असते. एखादी काहीतरी गोष्ट वेगळी केली की त्याच्यावर बोट ठेवायला खूप लोकं तशी टपलेली असतात. There is a difference between बरोबर आणि चुकीचं किंवा वेगळं. आणि आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केला की ते चुकीचंच आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि तसं बघितलं जातं. सो इथे तेव्हा खूप सपोर्टची गरज असते. बाईचा सपोर्ट बाईला देणं खूप इम्पॉर्टंट असतो. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी किंवा ज्या गोष्टी ओपनली डिस्कस केल्या जाते अशा सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात ज्या वेगळ्या आहेत आणि ज्या बायका वेगळ्या करण्याचा प्रयत्न करतायत. मग ते उशिरा लग्न असू दे, मूल नाही करायचं हे असू दे, मंगळसूत्र नाही घालायचं, असं खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
अगदी.
ते बरोबर आहेत का चुकीच्या आहेत हा मुद्दा वेगळा आहे, पण त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण त्याच्यावर पहिलं बोट किंवा पहिलं त्याच्यावर बोलणारी खूप लोकं असतात की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही. तेव्हा मला असं वाटतं बाईने एका बाईला सपोर्ट केलंच पाहिजे.
सपोर्ट. राईट.
आणि what you R doing किंवा तुझी विचारसरणी काय आहे ही चुकीची नाही आहे. तू जर ठाम असशील, तू कॉन्फिडंट असशील तर go ahead, we are with you, हे सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे.
नाही, आणि या चित्रपटातले जे कॅरेक्टर्स आहे त्यांच्या वेगवेगळ्या शेड्स आणि त्या प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं आहे, तेही आपल्याला चित्रपटातून समोर येईलच.